बापा कवा निघते हो बापा गंगा? आता निघन मग निघन, आता निघन मग निघन, हा निघाचा पत्ता नाही बापा तिचा. हाव ना काकू, आई म्हणते कशी उतरून कशी नाही, कशी उतरून कशी नाही, एक पायरी लहान नाही एक पायरी मोठी आहे म्हणते. सांग बापा आता मी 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 काय करू, पकडून पकडून ये म्हटलं तशी नाही म्हणते, तुले काही होईन म्हणते. माई काळजी मोठी आहे बापा तिले. हट बापा आई ये ना बापा, ये ना आई. बापा भल्ली झांबली आहे होती माय. हा आम्ही म्हाताऱ्या कुताऱ्या उतरून गेलो आणि ती जवान बाई उतराले मांग पुढे पाहून राहिली. हे तर माय गंगा, ये ना हो बापा, ये ना लवकर. हो हो आली ना माय, आली ना. काय बापा तुम्ही हो बापा. बरं जाऊ द्या, आता आली ना. आणि बरं सगळ्यात पहिले कुठं जातो बापा, कुठं जातो कोमल? <laughs> मला काय विचारता का मी तर खूप दिवसानंतर पहिल्यांदा आले, तर मोस्टली मला काही इथलं माहित पण नसेल. अहो तर मग गंगाबाई तुला काय काय घ्यायचं आहे असं सांगून दे पहिले, काय काय घ्यायचं आहे त्या हिशोबाने आपण कुठं कुठं जायचं ते ठरवून घेऊ. हो हो गंगा, शिल्पाचं बरोबर आहे, काय काय घ्यायचं आहे पहिले सांगून दे, म्हणजे त्या हिशोबाने आपल्याला कुठं जायचं आहे आपण पहिलेच ठरवतो नाही का. मग तिथे गेल्यावर धांदल बाई इथं गेली असती तर बरं झालं असतं, तिथे गेली असती तर बरं झालं नाही का गंगा. आताच सांगून दे, आताच चाललो जाऊ आपण, आणि तेवढी काही घाई नाही आपल्याला. पाय शांताबाई, तसं घ्यायचं तर मला सर्वच आहे व. इले चांगले घरी घालायचे कपडे घ्यायचे आहे, इले बाहेर आज आलेचे कपडे घ्यायचे आहे, चांगले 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 लग्नात गिग्नात घालायचे फॅशनेबल कपडे, आ मस्त साड्या गिड्या घेऊन द्यायच्या इले आताच नाही काय. म्हणून मग इले सगळंच घेऊन द्यायचं आहे आता. कसं हिची कोणतीच इच्छा ठेवायची नाही मला. माझ्या कोमल वय मी माझ्या कोमलचं सगळंच करतो. मी चपला घेऊन देतो इले, सतरा रंगाच्या बॅगा, म्हणजे सगळंच पाहिजे. हा जे जे पोरीच्या वस्तू आहेत एकही हिच्या जवळ मला ते सगळंच घेऊन द्यायचे आहे. शांताबाई तू कशी म्हणशील तर. अमाय गंगा, मग त्याच्यापेक्षा एक काम करा ना हो सर्व जणी, एखाद्या मॉलमध्ये घुसून जाऊ मोठ्यावाल्या, सगळंच भेटते तिथं मग. हा आणि स्वस्त दरातही भेटते, क्वालिटी चांगली राहते वरतून. हा आणि आम्हाला काही घ्यायचं असलं घरगुती वस्तू त्या बी तिथून भेटून जाते, म्हणजे इथे तिथं भटकल्यापेक्षा एका जागी सगळं भेटते. हा काय म्हणता? हो गंगाबाई, तसं पाहिल्यानं पार्वतीची गोष्ट खरं आहे. चलते का मग मॉलमध्ये? मॉलमध्ये सगळंच भेटते, घरचे कपडे, बाहेरचे कपडे, साड्या माळ्या, आणि ते चांगलं चांगलं भेटते. गंगाबाई चालतं काय सांग तू, यावर आहे बाबा डिपेंड आहे सारं. मी तर कुठे चल म्हणून राहिली हो बापा. असं पाऊस नका का इथं पैसे जास्त लागते तिथं पैसे जास्त लागते, पैसे कमी जास्त पाऊस नका, जिथे वस्तू चांगली भेटते जिथे सगळं भेटते तिथे चला, मी यायला तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पैसा गिसा भरपूर आहे माझ्याजवळ, तिच्यासाठी काही कमी नाही आहे. हो जिथं चलायचं तिथं चला. अमाय मग चला ना बापा. हा नाहीतरी गंगा म्हणते पैसे आहे म्हणते तिच्याजवळ, आणि तसंही मॉलमध्ये वस्तू चांगल्या भेटते. कसं आहे इकडे तिकडे एक एक दुकान सतरा दुकान हिंडल्यापेक्षा आपण पुरा लाटच्या लाट तिथं मावून जातो मॉलमध्ये, मस्त मजाही होते, मनोरंजनही होते आणि सगळं काही होते, खा प्यायलाही भेटते तिथं. हा आणि सगळ्या वस्तूही भेटते, इथे तिथे भटकायला गरजही नाही पडत. आणि बरं चला मग आता मॉलमध्येच जाऊ आपण. अमाय माल म्हणजे हो बापा, हा कायचा माल, कोणत्या मालमध्ये जायचं आहे बापा? माल पैशाचा माल, सोनं गिनं भेटते तिथे एकाच जागी, असं पडलं राहतं, असं हाताने उचलं लागते, तिथं जायचं आहे आपल्याला. मस्त आपलं तर आपले धन्य होते, कपडे तर कपडे, शॉपिंग तर शॉपिंगही करणं होते. हा ते पेटीकोट सतरा भेटते होती तर तू जसे म्हणशील तसे, सोन्याचे चांदीचे, हा मस्त भेटते स्वस्त दरात. चालतं ना मग? हा बबिता काकी?
हम्म आम्हाला कुठे समजते माय आता माल फाल म्हणजे बापा. रश्मी तू उलटीच सांगतो. असं जर सोनं भेटलं असतं तर बापा कायले लोक इथं असते? हा कायले आम्ही झोपड्यात मोपळ्यात असतो बापा, मस्त महलात राहिलं असतं म्हटलं महलात. हो चल ना माय, मग माल दाखवतो ना तुला, आता गेल्यावरच माहित पडेल ना. आ मॉल म्हणजे तिथं सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी भेटते, चांगलं मोठं होलसेल दुकान राहते बस. तू तुला तिथे गेल्यावर सगळंच माहित पडते. तू म्हणशील का कुठं आलो, काय घरीच आलो काय आपण, हो अशी म्हणशील तू. अं, बरं बरं चला मग. हा. हो शांताबाई चल. माय बाई हा वय का माल, काय माल म्हणजे काही कपडे लत्ते काही दिसून नाही राहिले बापा. आ मोठे त्याच्या मोठे त्यात घर दिसून राहिले इथं, चांगले चांगले लोक कुठे आणून टाकलं का बाबा रश्मी? हा माल ना फाल मध्ये नाही हो. चल ना तू अंदर तर चलून पाय, मग म्हणशील कुठं आली ना कुठं नाही बापा, इथंच राहतो मी असं वाटन तुले. हा हा माय बाई एम्प्रेस मॉल होय वाटते. हा मा- हिच्या बाबासोबत आलती बाई मागच्या वर्षी मी, तेव्हापासून नाही आली बापा. हो घरगुती सामानच घ्यायला आली होती घर बांधत तेव्हा, तर कायचं माहित घर राहायला बांधायचं ना सामानच घेऊन आली होती, तर सामान तसंच पडलं आहे पोत्यात बांधून. अं, मग म्हटलं बाई आता घर बांधून तेव्हा ते सामान रचन म्हटलं, तर ह्या मॉल मधलं सामान माहिती सांग. पाय बाई आता इथं गंगा सगळंच भेटते तुले, तुले माहित होतं माय गंगा काही तुम्ही जिथं म्हणाल तिथं, तुम्ही जिथं म्हणाल तिथं माय काही त्या मनाची तर सांग बापा. मग म्हणशील शांताबाई आमच्या मनाने नाही ऐकली आ, म्हणून बाई पुढे चालून मला बोल नाही राहायला पाहिजे, म्हणून गंगा मी तुला विचारून राहिली बापा. आ नाही वा बबिता काकी? हो बापा काही सांगता येते काय गंगा, पल पलट जो गिलट जो नको बापा, नाही तर सांगून दे आता तिथून चाललं जाऊ आपण करू एखादा ऑटो फदक फदक चाललं जाऊ लागेच तर. काय माय शांताबाई तू बा बापा, हट चल बरं रश्मी अंदर चल ना बापा. बाहर से ही इतना खूबसूरत नजारा है तो अंदर से कितना अच्छा होगा, वाव. पाहू बाई आपण काही घरगुती वस्तू घेऊन घेऊ इथून. ना आता आलोच आहे तर सतरा वेळा काय येतो मग आपण, आपली नवरे चिवरे आणत नाही, त्याला माहित आहे इथं जास्त पैसा लागते म्हणून, चिकटवण्याचे नवरे आहे बापा, तर आता आलाय तर घेऊन घेऊ बापा आपण रश्मी. नाही हो पार्वती माई इच्छा तेच आहे बिचारे, कसं आहे मग मनच लालचावते ना बापा, कोणती गोष्ट दिसली म्हणजे ते घेऊनच घेऊ, जाऊ दे ना हो पैसे जाईन ना अजून काय जाईन, जाऊ दे तिकडे. हो माय पहिले अंदर तर चला माय, आता तोंडाजवळ आल्यानं बस बाहेर फेकल्यासारखं करन ना आपल्याला. हा चला ना मग लवकर अंदर, मजा घेऊ द्या ना जराशी मॉलची. हा गेल्याबरोबर नुसतं खरेदीच करायला लावता काय, अंदर बसू एखादी जागा गिगा असन तर, थंड मंड असन तर, थंड नाही पिऊ म्हणा बरसातीचे दिवस आहे. अं, अबाय पाय बिचारे पण अबाय झाकून आलं हो आता. हो ना माय काय काय किटकिट झालं बापा, भल्ल बद बद पाणी येते, आपलं पाणी झाल्यावर शॉपिंग झाली पाहिजे बापा, लवकर झाली तर आपल्याला अटकून बसावं लागेल अजून. हा नाहीतरी अकराच वाजले म्हणा दिवस आहे आपल्याला आपल्याजवळ पुरा, काही टेन्शन नाही. बस बापा गंगे घरी जायचं नावच नको घेऊ तू आता, इथंच राहिलं तर बरं आहे. <laughs> मस्त आहे फळच्या पुसा इच्छे ना राहा मस्त. अमाय राहता येते का हो इथं? बरं मी काय म्हणतो बापा, एवढी मोठी पंचायत केल्यापेक्षा पहिले अंदर चला बापा तुम्ही, नाही तर इथं सारं विचारून घ्या ना, अंदर गेल्यावर मग काही त्याचा ढंग नाही राही ना. नाही काय पहिलेच जर त्या गोष्टीची आपल्याला माहित असं असते न तसं असते तर काही ते वस्तू पाहून फायदा आहे काय, म्हणून पहिले चला अंदर आणि अंदर जाऊन मजा घ्या त्या गोष्टीची. चला.
अमाय चढ ना हो का की त्या चढून गेल्या बापा ना, आम्ही राहिलो तुझ्यासाठी. हा चल ना फटफट, आपल्या जवळ का लय उशीर आहे का? बारा वाजून राहील ना, इथं जर बारा वाजले तर घरी झाले किती उशीर होईल. हा चल ना चल ना फदक फदक लवकर. अमाय शांते पण हे तर बिचारे आपापच चलून राहिलं बा, पुढे जाऊन आपटून गिपटून दिलं तर बापा, म्हणून भेव लागून राहिलं मला. मी नाही जात बापा तिथून, राहू दे मी खालीच थांबतो, या तुम्ही काय करून येतात बापा. आणि का हो बबिता का तू तर मगाशी गंगाली थांबली म्हणून राहिली होती, आणि तू तू साधी इथून वरती त्या पायरीवर उभं राहून शकून राहिली, म्हणजे काय म्हणावं बापा तुले. हो ना बापा, ही बुडी पाय ना बुडी चढून गेली इल तर बाई काही वय मर्यादाच नाही आहे बापा, कुठेही फसकन जवान बायकोनी चढून जाते, जवान बायकोनी चढाले काही तिले वाटते का नाही वाटत बापा. हा? लंगी लुडी झाली कोई झाली, फद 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 चलत राहते. माय तू तर चल माय पहिले, आता नाही तर जाऊ का आम्ही? थांबते का तू इथं? थांबता नाही तर हारपून जाशील बाई, खाली राहशील तर रंगारंगाचे लोक इथे इथं आता सांगून राहिली. हं कोणी किडनॅप मिडनॅप करून घेईन ना तू, आज मरायची उद्याच मरून, उद्या मरायची आजच मरून जाशील. हं चलशील तर चल नाही तर. अमाय असंही होते का बापा? नाही बाबा मला मरा गिराचं नाही आहे, आणि किडनॅप फिडनॅप रंगारंगाचे लोक येते म्हणते बापा. हुट येतो मी बापा, येतो, मला मरायचं नाही आहे, येतो मी. या हो बापा शांताबाई, लवकर लवकर या. हा या लवकर. अ, हो गंगा येऊनच राहिलो. माय वो बापा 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 किती मस्त आहे हो बापा. हा काचाच काचाच लाईटच लाईट बापा, रंगारंगाचे बापा. देवार मग कोण एवढा अमीर असून काय माहित बापा. हो ना माय माय बाप झोपले होते काय माहित बापा, तेव्हा एखाद्या अमीराला देऊन दिली असती तर आज काय मला यायच्या सोबत यायला लागलो असतं, मस्त इमानानं गिमानानं घुमली असती बापा, स्वतःच्या गाडीनं मस्त. एकटा माय पहिले कुठं मेला होता काय माहित बापा, हा वयस्करच असेल ना आता, एवढं मोठं केलं म्हटलं तर नाही काय लेकरं कामी करत असेल आता. जाऊ दे आता, वय झाली आणि सोय झाली, काही गोष्ट करता माय. हट माय होई मग पाहिनं काकी मजा काय का मॉल म्हणजे. हा पाहिनं सगळंच आहे ना बापा इथं, असं वाटतंय का काय आपण कुठं आलो ना कुठं नाही बापा, आहे का नाही? मुंबई पुण्याला गेल्यासारखं वाटते एकदम. अं, बरं गंगा मी काय म्हणतो, पहिले आपण साड्या घ्यायला चाललो जाऊ. हा अं, हो चालते ना गंगाबाई, तसं कर, पहिले साड्या घ्यायला चाललो जाऊ आपण. हा म्हणजे कसं आहे आता साडी साडी म्हटलं तर कोणाला आवडते, कोणी पाहिजेच ना साड्या बाया बुया, तर पहिले साडी गिड्या घेऊन घेऊ आपण, मग इथं मेकअपचं सामान घेऊन घेऊ पूर्ण, आणि मग इथं चपला काय काय तुला काय काय घ्यायचं आहे, घड्याळ मड्याळ सोनं मोनं, आणि ते मग पाहू आपण. हा पहिले आपण साड्या घ्यायला जाऊ. बरं बरं चाल ना. आय शांते रश्मे इथं का केसही कापून देते का बापा? हा काय ना त्या पोराची हजामत करून देऊन राहिला नाही तर बापा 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 किती गर्दी आहे बापा, नुसतं हजामत करण्यासाठी एवढ्या मोठ्या दुकानात हे दुकान लावलं आहे तर माय, एवढ्या मोठ्या दुकानात श्वास गमावून टाकला बापा, जिथं खाती जस केस केस कापते बापा, सारच आहे बापा इथं. हट मला नाही आवडलं बापा केस मेस कापते. हट हे बबिता काकू बापा डोक्याला तापच आहे हो माय. हे तर माईनं फालतू आणलं इले. आता हे आपल्याला आता खाली लावायची होय, नुसतं गाव ठेवणी प्रश्न विचार नाही आता, हे काऊन आहे आणि ते काऊन आहे, गावाकडलो पण आपण जाऊ द्या तेवढं चालतच राहते. अव सगळं एकाच दुकानात राहते, सांगितलं काय मी तुले, होलसेल दुकान आहे सगळं एकाच ठिकाणी राहते म्हणून तसं वय ते. हा हा मला वाटलं बाई साड्याच भेटन बापा रंगारंगाच्या एकाच जागी. पाहिजे तर बापा हे भलं मोठं आहे, झोपलं कुदलं खेळलं, हा कंचे मंचे खेळले तर लेकरं येऊन तर काही फरक नाही पडत. एक काम कर बबिता काकी, तूच खेळून घे इथं, आम्ही येतो पण साड्या घेऊन. हम्म वय राहिलो असतं ना बाई, वापसच नसते आली मी. हेत तर मायल्या काले लेखा दोघी जणी काय पाहून राहिल्या काय माहित बापा. ह्या काकीचं ठीक आहे बापा, आणि शिल्पीचं काय वय काय माहित.
माय वो काय जरी काटाची साडी आहे हो बापा, किती सुंदर साडी आहे. माय घेता का हो? घेऊन घेऊ ना, काय करता आता आलो आहे तर घेऊन घेऊ. मग खपल्या मपल्या नाही राहिलं तर काय करन? हा घेता का हो? माय आपण हिची शॉपिंग करायला आलो ना माय, तिची राहिली ना आपलीच करता काय. जाऊ दे ना पार्वती, ति- तिची तर होऊनच राहिली का आपल्या राहून राहिली का तिची? पण आपण हे घेऊन घेऊ ना माय, नंतर यायला नाही भेटत. हा तुला पैसे गिसे आणले नाही का पार्वती? मी ना आणले बाई, त्या पेटीत ठेवले ते माझ्या नवऱ्याने, त्यातले दाबले दहा हजार न घेऊन आली. साड्या घेऊन घेतो म्हटलं दोन तीन, कशा तीन चार तीन चार हजाराच्या घेतल्या तरी होऊन जाते. अजून पाहिन मेकअपचं सामान घे हो झालं तर घेऊन घेईन बापा. काय करतो मग, घ्यायला नाही भेटत आणि असेच पैसे दाबले तर भेटते आणि तसे देत नाही आपले नवरी बाई, म्हणून मी घेऊन आले तशीच. माय मी तर त्याच्या पॅन्टाच्या खिशातून काढून आली बापा. चालली म्हटलं मी बाहेर, त्याला सांगितलं नाही काही नाही. आता इकून गेल्यावर सांगून द्या लागन, तुमच्या मायला दवाखान्यात नेलं म्हणा लागन. <laughs> नाहीतर त्याच्या मायला काय ऐकायला येते, हाबल्यावर नाही नाहीची बाई आहे ते. हा बरं जाऊ दे, आणले ना हे महत्वाचं आहे. पहिले घेऊन घेऊ आपण. हा घरी घालायला टॉप माप काय नाही काय नाही सगळंच घेऊन घेऊ आपण, गौन माऊन. माय पाय नाही गुलाबी साडी किती मस्त आहे हो बापा. माय हो ना माय, अशी तर साडी माय लग्नातही नसून आणली बापा कोण. आपल्या वेळेस भेटेच काय हो माय, मच्छीच्या जाय आणि बापा ते काहीच्या काही. अरे एक काम करू, पहिले आपण तिकडे जाऊन मग पाहू इकडे मग येऊ. हा आणि शाळेत कोमलसाठी कपडे पाहिले जाऊ पहिले आणि मग जाऊ, ते वाट पाहत असेल तिकडे. आय बुडे काय पाहून राहिली? हा काय पाहून राहिली म्हटलं? काय व नुसतं बुडे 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 बुडे. तू पाय ना त्यापेक्षा माझ्यापेक्षा तर बुडी तू आहे व. हा तरी हे मग तू हे पलकिंग मलकिंग हे वरच भवरीचे केस मारत पिकून गेले तू हे वाले, मला बुडी म्हणून राहिली. स्वतः पाय ना तुझं एवढी म्हातारी आहे, माझ्यापेक्षा म्हातारी आहे. मी तरी जवानची सुवान दिसतो जराशी, केसच पांढरे आहे माय फक्त, आणि ते गळले नाही चांगले रटरट केस आहे, जाळे जाळे जाळे. ते पाय ना बुची पाडून येतं आणि चष्मा तर चष्मा लागला भोकणे, मला बुडी म्हणून राहिली मारत. तू पाय पहिले, एवढ्या लोक इथं अपमान करतं बुडी बुडी म्हणून, काही वाटते तुले? माय पाय बरं बापा, आजकाल लोकाले म्हातार झाला आणि म्हातार म्हटलं ते बापा राग येते बापा. तर माय बुडी आहे तर बुडीच म्हणून ना बापा, काय जवान आहे तू, बस करून दे तुझे लग्न. हो साऱ्या लोक म्हणणं मले, हा बुडी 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 बुडी. मग त्या ऑस्किलेटरवर चढली. मला का मॅ समजून दहावी शिकले म्हटलं, त्या पायरे पायरे नाही ऑस्किलेटर म्हणते ऑस्किलेटर, त्या ऑस्किलेटर वरून चढून राहिली तवाई म्हणे फदक फदक, वय नाही पाहत ना काही नाही म्हणे. आणि तू वा, एवढं जर वय पाहत होतं तुले तर रायती घरी काय आली पेटीकोट न मेटीकोट घ्यायला, आणि काय घालायला लागते पेटीकोट न मेटीकोट साडी न मारी घरात जाणं लुगड्यान चांगली राहत जाय, नाहीतर लुगड्यावर काय घालायला लागते तुले? मग ती सांगून राहिली सांगत. आता माय बाई, अहो काय झालं हो काकी, काऊन बोंबलून राहिल्या, काऊन भांडून राहिल्या? अ, पाय ना वा, पाय ना पार्वती, नुसतं बुडी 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 करून राहिली, हे जिथं तिथं जिथं तिथं बुडीच म्हणून राहिली. एवढं चांगलं माय गोदाक्का नाव आहे नाही, गोदाक्का म्हणणं होती हिच्या कोण भाभी तरी म्हणत जाय ना, भाभी लागतो ना मी हिची. हा शाई नाही म्हणायची बुडी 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 बुडी, वय नाही पाच वय नाही पाच, काय बोलणं शोभते का वहिले, काय आणला वहिले बाई आलेले. पाय मग पार्वती, आता बुडी आहे तर बुडीच म्हणून ना बाबा. हा का जवान सुवान बाई आहे, काकू बाई सुन बाई असं म्हणणार आहे का इले? तर मायले कल्लक सांगून देती मग तुला ते मी चांगल्या जवान बाईचा दर्जा दिला असं नवीन बायकोचा लग्न झालेल्या. काय माय बबिता काकू काय भांडता बापा, चला बरं चला तिकडे साड्या घ्यायला जायचं आहे आपण, इथं काही उभ्या न करू, चला चला लवकर.
हम्म बुडीले राग येते बापा. बुडी म्हटलं म्हणजे हे तर माय बुडीचं जवानीतच मन राहायला वाटते. जाऊ दे तिकडे, मला करावं लागते. अं, भाऊ मी काय म्हणतो, तुम्ही सगळे लाचे काय लेहंगे काय काय तुमच्या सगळ्या प्रकारच्या व्हेरायटी आमच्या समोर अशा मांडा. आम्ही त्या व्हेरायटीपैकी एक व्हेरायटी चूज करू. एक म्हणजे जेवढ्या आम्हाला लागते तेवढ्या व्हेरायटी चूज करू, म्हणजे डिझाईन आम्ही एक सिलेक्ट करू प्रत्येकीसाठी. आणि साड्या पण जे ज्या पण व्हेरायटीच्या ज्या पण क्वालिटीच्या आहेत त्या सगळ्या साड्या दाखवा. रेट सांगू का तुम्हाला, तीन हजारापासून सुरुवात केला तर चाळीस हजारापर्यंत. आणि ही मुलगी आहे तर हिच्यासाठी तुम्ही पन्नास हजारापासून तर आणखी किती हजारापर्यंत सुरुवात केली तरी चालेल. अ गंगा माय, एवढ्या महागाच्या साड्या नको घेऊ मले. मले तुला तीन हजाराची आणि दोन हजाराची घेतली ना तर मी म्हणजे लय सोन्यासारखं मानन तेले. हो मला एवढ्या महागाची काही घेऊन नको देऊ, लागेल तर मी तुला सांगून राहिली. हो मी नोकरीवर लागल्यावर मी तुला घेऊन देईन तेवढ्या रुपयाची, तू नको घेऊन देऊ मला, सांगून राहिली मी. बस हो चुप कोमल. चाळीस हजाराची नाही घेऊ आपण, दहा हजाराची घेऊ, वीस हजाराची घेऊ. हा नाही घेऊ चाळीस हजाराची. कसं आहे, कोणती कधी कधी कोणती कमी प्राईज असलेली वस्तू आवडते आणि महाग असलेली नाही आवडत. पाहू ना बाई कोमल, हा आता आलोच आहे तर घेऊन घेऊ. का आपल्या जवळ पैशाची कमी आहे काय? वावर आहे ना एवढा मोठं त्या बापाचं. हा काकू, हे जे साड्या आम्ही मांडल्या आहे ना या सगळे लेहंगे आहे, साड्या आहे, तुम्हाला काय करायचं आहे चूज तुम्ही करू शकता. हा? इथे सगळ्या प्रकारची आणि सगळ्या क्वालिटीचे आहे आणि कोणतंच असं बेकार असं काहीच नाही आहे. तुम्हाला जे वाटते ते घ्या, तुम्ही बघा तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचे पाहिजे तर. आणि तुम्हाला जर आणखी काही डिफरंट प्रकारचे पाहिजे असेल तर मला कन्व्हिन्स करा, मी तुम्हाला दाखवते. अमाय पार्वती, रश्मी, शिल्पी कुठे गेली काय माहित बापा, नुसते हिंड आहे बापा त्या. शांताबाई ते पाय ते लेहंगा चांगला दिसून राहिला तो लाल कलरवाला, तो पाय मस्त आहे का नाही, घेतं काय? अ, पाय ना कोमलले विचारून, कोमलच्या पसंतीनं घेणं मस्त. हो बाई कोमल सांग ना, सांग कोमल, तुझी जर हात ठेवशील तिचीच तू सांग लवकर. अं, पाय जुमाय पार्वती आता नाही काय तिची भल्ली जाईन बापा कमलीची नाही काय. हा किती तिच्यावर अत्याचार केले बाई, ती पोरगी म्हणा सहन केले तिनं. हा तिला ती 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 येणार नव्हती, ती एवढी असं जुलूम सहन करून पण तिथे राहणार होती, पण तिला माहित पडलं काय दोन एकर वावरासाठी माया मागा लागली म्हणून ते सोडून आली बाई गंगाजवळ. हो रश्मी तशीच तर भल्ली जाई कुकडी आहे वथे. हा तिच्याच पोरीचं भलं पाय ना, एक ड्रेस घेऊन दे बाई, सारे ड्रेस फाटले आहे. क- गंगा आहे म्हणून तिचं सावरलं बाई, नाही तर कोण सावरलं असतं काय माहित बापा. देव हाय पण बापा सगळं बरोबर करते, पोटीचे लय अत्याचार लय जुलूम होता बापा. अं, काही असो जाऊ दे, तिचे दिवस चुकायचे चालले तेच लय म्हणाव. अमाय मग आता दोन एकर वर गंगाले भेटन. हा म्हणूनच आली वाटते गंगा, म्हणूनच तिला घेऊन आली. नाही हो बापा, ते माया लावून राहील तिले, ती दोन एकर वावराच्या मागाने धावून राहिली. हो काय माहित माय, आता सावत्र सख्खी माय असून तिची वाली तेच तिला एवढी जवळ नाही करत नाही, खरंच गंगी जवळ करायला चालली आहे काहीतरी गोष्टी करता माय. पाय बाई बबिता काकी, तुले काय समजायचं काय नाही समजायचं ते त्या मनात ठेव, अजून कोणाजवळ सांग. आमच्या जवळ या फालतू गोष्टी करूही नको आणि फालतू जर तुले असं ऐकणं नसून होत तर उठून चालली जाय, दुसरे ते पेटीकोट गिटीकोट घेऊन येते कोण जाय. हम्म भले रागुड्या बायको आहे बाबा तुम्ही, जेव्हा नाही तशाच ना म्हातारे आहे तशाच आहे तुमच्या ह्याच्यातल्या, काय लेसाली काय माहित बाबा. नव्हतं या लागत हो, अतूनच नव्हतं या लागत, आम्ही आमच्या बरोबर आहे. अं, बरं मी काय म्हणतो, ते पाच लेहंगे आहे ना, ते पाच लेहंगे सिलेक्ट करून टाक हिच्यासाठी, आणि त्या प- पंधरा साड्या आहे त्या पंधरा साड्या आणि ते पंधरा ड्रेस घेतले ते वेगळे, आणि घरी घालायचे नाईट ड्रेस वगैरे ते एवढं सगळं पॅकिंग करून देतो. हा अं, पंधरा साड्या म्हणजे काही बाईसाठी घेतल्या त्याच्यातल्या. हा बाप रे, एकाच मुलीसाठी पंधरा लेहेंगे, पंधरा साड्या, बाप रे, इतकं काय? हा, म्हणजे प्रत्येक दिवशी काही वेगवेगळं फंक्शन आहे का तुमच्या घरी? नाही हो बाले, अव ते इथं पोरीचंच नाही हो, पोरीचे फक्त ड्रेस घेतले घरी घालायला, ड्रेस नव्हते तर. आणि हे बाकीच्या साड्या माळ्या लेहंगे गिंगे बायका बसल्या नाही तर थाट मारून यायच्या बहीण त्या येईन आणल्या तिकून. हा, एकामेकाला चिमटे देते अशा, सांगू नको सांगू नको, तेल लागून राहिलं भेव. आता दहा दहा पाच पाच हजाराचे घेतले तर भेव लागणारच आहे ना. आणि आम्ही बाई कास्तकार लोक, पैसा खर्चाले मागं पुढे पाहिजे त्या बायका, म्हणजे सारा व्यवहार माणसाच्या हातात असल्यावर पाहिजेच का नाही, म्हणून माहिती म्हणून. अच्छा असं आहे का, बरं बरं. अं, शांताबाई तिले म्हणा का हुडा ब्युटीचे, लॅक्मेचे असे चांगले चांगले चांगल्या ब्रँडचे चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट घेजो म्हणा, नाही चेहरा खराब होते. हलके पतले घेऊन घेशील ना पैशाले पाहिशील म्हणा, सांगजो तिले जराशी. अं, पाय हो बाई, ती माय काय म्हणून राहिली, चांगल्या क्वालिटीचे घेजो बाई, बरोबर आहे तिचं. नाही तर तोंडाला लावून काय तोंड होतो यांसारवालं ते वालं. आ जे- जे तुले सूट होते, जे चांगले आहे कंपनीचे प्रोडक्ट चांगले आहे ते घेजो बाबा, आणि कोणते नको घेऊन, आम्हाला काही एवढं समजत नाही त्यातलं, तर पाहतो आता कोणते घ्यायचं. रश्मी सांग ना तिला जराशी. अं, हो काकू, बरं बरं, आ, घेतो म्हणा आईला सांगा. हो बाई, तिलाच समजते ना माझ्या शांताबाई मायापेक्षा, काय सांगायचं आहे. चला तर मग माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे कमेंटमध्ये जे तुम्ही म्हणता की व्हिडिओ मोठा टाकत जा, त्याप्रमाणे मी आज व्हिडिओ मोठा बनवला, तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या भागात, काहीतरी नवीन घेऊन येऊया, कोमलचा मेकओव्हर करूया, बघूया आता काय होते तर, आ कशा प्रकारे होते तर. आ चला तर मग बघत राहा, हसत राहा, आनंद घेत राहा आणि कमेंट करत राहा, लाईक्स करत राहा, सबस्क्राईब करत राहा. भेटू उद्याला.